जय महाराष्ट्र. हा व्हिडिओ फक्त आणि फक्त आपले मीरा भाईंदर महानगरपालिका यांच्यासाठी हा माझा व्हिडिओ आहे. हा एक त्यांना मेसेज आहे माझा, कारण काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावरती बराच मोठा गाजावाजा झाला की मीरा भाईंदरला स्वच्छतेमध्ये प्रथम क्रमांक ते पण राष्ट्रपतींच्या हस्ते मिळालेला आहे. चांगली गोष्ट आहे, आम्हालाही बरं वाटलं की स्वच्छतेमध्ये मीरा भाईंदरला पहिला क्रमांक मिळालेला आहे. पण अशा मीरा भाईंदर शहरामध्ये जिथे खड्ड्यांसाठी रस्ता आहे की रस्त्यांसाठी खड्डे याचा शोध लावावा लागतो, कारण इथे दिवसाला ॲक्सिडेंट होत असतात. एवढे खड्डे आपला छत्रपती शिवाजी महाराज मार्ग ह्या मार्गावरती इतके खड्डे पडलेले आहेत जे 2021 मध्ये 22 करोडचा रस्ता असा गाजावाजा झालेला होता, त्या रस्त्याची अवस्था अशी आहे. आता गणराय येण्याचा टाईम झालेला आहे आणि पालिकेकडनं बऱ्याचदा सांगितलं की ह्या दिवसापर्यंत आम्ही सगळे रस्ते व्यवस्थित करू, सगळे रस्ते व्यवस्थित करू. नीट करू म्हणजे काय, तुम्ही जे कॉन्ट्रॅक्ट दिलेलं होतं त्या कॉन्ट्रॅक्टरने रस्ता व्यवस्थित करणं, त्या रस्त्याचं काम करणं हे त्या कॉन्ट्रॅक्टरची जबाबदारी होती. जे कॉन्ट्रॅक्ट संपून 2 वर्षाआधी हे रस्ते तयार असले पाहिजे होते ते अद्याप रस्ते पूर्ण होत नाहीत. असं वाटतंय की कॉन्ट्रॅक्टर जे ठेकेदार आहेत त्यांना मीरा भाईंदर महानगरपालिकेने दत्तक घेतलंय का? आता पालिकेची जबाबदारी काय आहे? पालिकेने मला असं वाटतंय रस्त्यांचं प्रदर्शन सुद्धा भरवायला पाहिजे आणि त्या रस्त्याच्या खड्ड्यांसाठी सुद्धा राष्ट्रपतींच्या हस्ते एखादं अवॉर्ड घ्यायला पाहिजे असं मला वाटतंय. कारण सगळे अधिकारी पालिकेचे ह्याच खड्ड्यातून जातात, कारण हा मीरा भाईंदर जो आपला छत्रपती शिवाजी महाराज मार्ग हा जो रस्ता आहे तो मीरा भाईंदरला सुद्धा जोडतो आणि मुंबई, विरार, ठाणे इथून भाईंदरकडे येण्याचा हा महत्त्वाचा रस्ता आहे. आणि ह्या रस्त्याने सगळे अधिकारी, सगळे आमदार, सगळे खासदार, सगळे नेते मंडळी, सगळं पोलीस प्रशासन सगळे ह्याच रस्त्याने येत असतात. यांना चांगलं माहिती आहे की या रस्त्याची अवस्था काय, पण तरीही त्यांनी स्वच्छतेचा पुरस्कार घेतला. आता परवा आमच्याकडे बरंच पाणी भरलं होतं ज्याचा व्हिडिओ मी टाकलेला, आणि ते पाणी भरल्याच्या नंतर इतका कचरा जमा झाला, इतका परिसरामध्ये कचरा जमा झाला, स्वतः माझ्या शाखेच्या बाहेर 2 दिवस तो कचरा पडून होता, आज तो कचरा उचलला गेला. हे फक्त आणि फक्त पालिकेसाठी माझा व्हिडिओ आहे. जेव्हा तुम्ही एखादा अवॉर्ड घेता ना तेव्हा शहराची बाकीची अवस्था पण काय आहे ना ते सुद्धा तुम्ही बघा. खड्ड्यात लोकांचे ॲक्सिडेंट होत आहेत, लोकांना कमरेचा त्रास झालेला आहे आणि हे वर्षानुवर्ष चाललेलं आहे. कारण महानगरपालिकेकडे एवढा फंडच नाहीये जे कॉन्ट्रॅक्टरला देऊन हे काम कंप्लीट करतील.
हे दुर्दैव आहे आमचं. मीरा भाईंदर महानगरपालिके क्षेत्रामध्ये जे नागरिक राहतात त्यांचं हे दुर्भाग्य आहे. बरं, याच्यामध्ये नेते मालामाल नाही का? नाही का? नेत्यांचे आता सण आलेले आहेत, नेत्यांचे मोठे मोठे तुम्ही बघाल, रोषणाई बघाल, सगळं काय बघाल, नेते मालामाल झालेले आहेत, त्यामध्ये वादच नाहीये. पण इकडची जनता, इकडचे रस्ते, विकास कुठे झालेला आहे तो मला दिसत नाहीये. जो कांदळवनचा विषय आहे, ज्याच्यामुळे शहरामध्ये पाणी घुसलं, याच्यावरती कोण बोलत नाहीये. म्हणजे आपल्याकडे DP planning असतो पण TP planning नसतो. राजसाहेबांनी ह्या शब्दामध्ये म्हटलेलं आहे, कारण आपल्याकडे डेव्हलपमेंटसाठी सगळे लगेच टेंडर निघतं, सगळं काय निघतं, सगळं काय निघतं. तो डेव्हलपमेंट प्लॅन आहे तुमच्याकडे. टाउन प्लॅनिंगचं काय? तर बघा, गणरायांना माझं हेच साकडं असणार आहे की गणराया ह्या नेत्यांना, या अधिकाऱ्यांना सद्बुद्धी द्या आणि मीरा भाईंदरला या खड्ड्याच्या संकटातून बाहेर काढा. कारण प्रत्येक वेळेला आम्ही आंदोलन घेतो, आंदोलन घेणं हा पर्याय नसला पाहिजे. त्याच्या आधी अधिकाऱ्यांनी ह्या रस्त्यांची स्वतःची जबाबदारी समजून हे केलं पाहिजे. तर पुन्हा गणरायाला म्हणेल की ह्यांना सद्बुद्धी द्या थोडी तरी. फक्त पैसा तुम्ही दाखवू नका जनतेला, जनतेच्या हिताची पण काही कामं करा. हे नेते मंडळींसाठी बोलेन मी. बरं राहिले आपले खासदार जे जिंकून आलेत, जिंकून आल्यानंतर एकदाही आपल्या मीरा भाईंदरची अवस्था बघायला ते आपल्या मीरा भाईंदर शहरात आलेले नाही आहेत. इकडची काय अवस्था आहे, इकडे खड्ड्यांची काय अवस्था आहे, रस्त्यांची काय अवस्था आहे, टेंडर का कंप्लीट झालेला नाही आहे, खासदार एकदाही इथे आलेले नाही. बरं, आपले मीरा भाईंदरचे ठाण्याचे पालकमंत्री, आपल्याला पालकमंत्री सुद्धा आहेत शंभूराज देसाई, पालकमंत्री झाल्यापासून किती वेळा त्यांनी मीरा भाईंदरला भेट दिले कोणी सांगू शकतं का मला? तुम्ही काय पालकत्व निभवलं मीरा भाईंदरसाठी? मीरा भाईंदर ठाण्याला लागून आणि मुंबईला लागून असलेलं एक असं शहर आहे, बऱ्याच जणांची पोटं इथे भरली जातात, बरेच कारखाने आहेत, बऱ्याच सिरियलच्या शूटिंग्स इथे होतात, बरेच इकडे IT sector आहेत. असा मीरा भाईंदर जो मुंबई आणि ठाण्याला लागून असलेलं शहर आहे, तुम्ही ह्या मीरा भाईंदरची काय दैना झालेली आहे ती बघायला एकदा तरी पालकमंत्री आमच्या मीरा भाईंदरला आलेत का? हे प्रश्न आम्ही कुणाला विचारायचे? कारण जेव्हा मी व्हिडिओ बनवते ना तेव्हा कोणतरी अशी सत्ताधाऱ्यांची पिल्लावळ आहे ना जी सोडलेली, ते मला प्रश्न विचारतात की मॅडम मग तुम्ही हे का नाही केलं, तुम्ही ते का नाही केलं. म्हणजे सगळं आम्ही करायचं, पालकमंत्र्यांनी काय करायचं, जे आमदार इथून निवडून आलेले आहेत त्यांनी काय करायचं, जे खासदार निवडून आलेले आहेत त्यांनी काय केलं पाहिजे? त्यांनी काय फक्त AC रूममध्ये बसून फक्त मलाई खायची, कॉन्ट्रॅक्टमधले टक्केवारी घ्यायची, फक्त AC रूममध्ये बसून खुर्च्या गरम करायच्या का?
जे माझ्या व्हिडिओवरती कमेंट करणारी अशी माणसं आहेत ना, त्यांनी थोडा बुद्धीचा विचार केला पाहिजे की फंड कोण घेतं, शहराच्या विकासाचा फंड कोण घेतं, करोडो रुपये कोण घेतंय, विकास कुणी केला पाहिजे, प्रश्न कुणाला विचारले पाहिजेत. खरं तर ज्यांना प्रश्न विचारायचे आहेत त्यांचा उदो उदो करता तुम्ही सोशल मीडियावरती, आणि आमच्यासारखी माणसं जे प्रश्न उचलतोय आम्ही, आम्हाला तुम्ही प्रश्न करता, अरे मॅडम तुम्ही तो विषय का नाही केला, तुम्ही तिकडे का नाही बघितलं, तुम्ही रस्ते का नाही बघितले, तुम्ही ते शाळांचा विषय का नाही घेतला. अरे निदान आम्हाला अभिमान आहे की आम्ही असे जनतेच्या हिताचे प्रश्न घेतोय, शाळांचे विषय घेतोय, आम्ही मराठी माणसाचे विषय घेतोय, आम्ही मराठी भाषेचा विषय घेतोय आणि त्यासाठी लढतोय, याचा अभिमान आहे मला. तेव्हा असे प्रश्न विचारांना खरोखर त्यांना लाज वाटली पाहिजे की जे सत्ता कशासाठी सत्तेत बसलेले आहे, तुम्ही फंड कशासाठी घेताय, त्यांना प्रश्न विचारा ना. आमदार निधी त्याचा काय केला, खासदार निधी त्याचं काय केलंय, विचारा ना प्रश्न. पालकमंत्र्यांनी काय केलेलं आहे. असे कितीतरी पदावर बसलेले लोक आहेत. याच्या आधी जे नगरसेवक होते, याच्या आधी महापौर होते आपल्या मिराभाईंदर शहरामध्ये, आताही प्रशासक नेमलेले आपल्याकडे, त्यांना प्रश्न कोण विचारणार? की जे आमच्यासारखे जे समाजसेवक, एकाने मला प्रश्न विचारलाय, मॅडम कोविडच्या काळात तुम्ही काय केलं, तुला डेटा द्यायचा का रे मी? ज्यांची मदत झाली आहे ना त्यांना माहिती आहे कोविडच्या काळात आम्ही काय केलेलं आहे, स्वतः मी काय केलेलं आहे ना, ज्यांची ज्यांची मदत झाली सगळ्यांना माहिती आहे. हे सोशल मीडियावरती भुंकण्यापेक्षा ना जेव्हा रस्त्यावरती येऊन कामं करा आणि मग प्रश्न विचारा, त्यांच्या प्रश्नांना आम्ही उत्तर देऊ. तेव्हा जे असे सोडलेले पिलावळे आहे किंवा जे फेक आयडीतून जे बोलतात ना, त्यांनी थोडीशी लाज ठेवायची, जनाची नाही तर मनाची. प्रश्न कुणाला विचारले पाहिजेत ना हे थोडा स्वतःच्या बुद्धीला विचारा आणि मग प्रश्न विचारा. सर्वप्रथम माझ्या नावाला आणि माझ्या कार्याला हलक्यात घेणं सोडून द्या.